नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे आणि हा प्रश्न व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडलेला असतो की आम्ही इतक्या सत्याच्या मार्गाने राहतोय, एवढं चांगलं जीवन व्यतीत करतोय, पुण्यकर्म करतोय, देवाची भक्ती देखील करतोय, तरी देखील आमच्या जीवनामध्ये दुःख का? किंवा त्यांचं असं म्हणणं असतं, जर आम्ही दैवी शक्तींची भक्ती करत असो, देवाची भक्ती करत असो, तर वाईट शक्तींचा आम्हाला त्रास का होतोय? नाही झाला पाहिजे तरीही हा होतोय, याचं कारण काय? या संदर्भातच आजचं व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. खरं पाहिलं तर Sanatan Satya हा चॅनल आपल्या प्रॉब्लेमवरती काम करत असतो, तुम्हाला निशंक करत असतो, निर्भय करत असतो. म्हणून माझी आपणास विनंती राहील की हे व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, मला हे मान्य आहे की आज असे कितीतरी लोक आहेत जे सत्याच्या मार्गाने राहत आहेत, पुण्यकर्म करतायत, कधी कोणाशी वाकडं वागत नाहीत, कधी कोणाचं त्यांनी वाईट केलेलं नाही आहे, भक्ती करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांच्या जीवनामध्ये दुःख येत असतं, वाईट शक्तींचा त्रास होत असतो आणि अशा वेळेला कुठंतरी धैर्य खचून जातं आणि मनात येतं की मग ही भक्ती करण्यात अर्थच नाही, भक्तीच नको करायला, सोडून देऊया. आणि याचे वाईट परिणाम देखील असतात की इतके चांगले वागणारे लोक एक दिवस भक्ती सोडून देतात आणि ते देखील वाईट मार्गाने वागण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना वाटतं या जगात ईश्वरच नाही, आम्ही इतकं चांगलं वागून देखील आमचं असं झालं, आता इथून पुढं आम्ही देवाची भक्ती करणार नाही. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम माझा पहिला प्रश्न आपणास असा असेल की तुम्हाला भक्त म्हणून सर्टिफिकेट दिलं कोणी? म्हणजे काय होतं, तुम्ही भक्त नाही असं मला म्हणायचं नाही, परंतु खरंच तुमची भक्ती किती खोल आहे. स्वतःला भक्त म्हणून घेतो आपण, एखादा व्रत उपवास करतो, काही एखादा मंत्र जप करतो आणि स्वतःला भक्त म्हणून घेतो, परंतु ईश्वर त्याच्याच हाकेला धावून येतो ज्याची भक्ती भक्त प्रल्हादासारखी असते, जो ईश्वराचं नाव घेऊन डोंगरावरून सुद्धा उडी टाकत होता, तेलात टाकलं, अग्नीत टाकलं तरीही माझा ईश्वर ईश्वर म्हणत होता, त्याच्यासाठी ईश्वर धावून येतो. नंबर 1 म्हणजे आपण भक्ती तर करतो पण ईश्वर आपल्या हाकेला धावून येईल या कॅटेगरीमध्ये आपली भक्ती येत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. दुसरा प्रश्न, हे कलियुग आहे आणि याच्या पाठीमाग कोणतंही युग असू दे, सत्ययुग असू दे, द्वापार युग असू दे, त्रेतायुग असू दे, आपण पाहिलं असेल प्रत्येक युगामध्ये, अगदी रामायण महाभारतातलं सुद्धा उदाहरण घ्या, इथं सुरुवातीला रावणाचा विजय होताना दिसतोय. रावणानं केलेल्या कुकृत्याचा त्रास रामाला, सीतेला, सर्वांना होतोय. महाभारतामध्ये देखील तुम्ही आला तर हेच आपल्याला पाहायला मिळेल की दुष्ट कौरवांनी दिलेला त्रास पांडवांना होतोय आणि त्यांना खूप भोगायला लागते. म्हणजे या गोष्टी नवीन नाहीत, प्रत्येक युगामध्ये आहेत. परंतु हे असं का होतं? कारण खरं पाहिलं तर अनेक वेळेला आपल्या प्रारब्धाचा भाग असतो. आपण आत्ताचं आयुष्य मोजत असतो की या आयुष्यामध्ये मी काही वाईट केलं नाही, पुण्य केलं आहे, तर मला तरीसुद्धा हे वाईट कर्म किंवा वाईट फळ माझ्या पाठीशी का लागलं आहे? तर सर्वप्रथम मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की ईश्वराचं घड्याळ हे 12 तासाचं नाही आहे किंवा त्याचा वर्ष हे 365 दिवसाचं नाही आहे. ईश्वराकडं खूप मोठा धीर असतो. एक जन्म हा तुमच्यासाठी आहे, तुम्हाला माहीतच नाही पुढचा जन्म आहे का नाही. हाच जन्म तुम्ही सत्य मानताय, पण ईश्वराच्या राज्यामध्ये तुम्ही जे कर्म कराल त्याचं फळ या जन्मी नाहीतर पुढच्या जन्मी नाहीतर त्याच्या पुढच्या जन्मी हे भोगायलाच लागतं. आता आपण ज्यावेळेला असा विचार करतो की मी या जन्मात काहीच पाप केलं नाही, तरीसुद्धा आपल्या जीवनात काही घटना घडत असतील, तर याचं कारण असेल की गेल्या जन्मीचं काही संचित कर्म शिल्लक असेल आणि आपण भक्ती करून देखील आपल्याला त्याचं त्रास होतोय इतर गोष्टींचा, याचं कारण आपलं पूर्वकर्म शिल्लक आहे. कर्माचा सिद्धांत काय सांगतो की तुम्ही ज्या ज्या पद्धतीचं कर्म कराल त्या त्यानुसार त्याचे कॅटेगरी ठरतात. जसं की मला एखादं फुलाचं झाड लावायचं आहे तर त्याला 2-3 महिन्यामध्ये फुलं येतील, पण मला एखादं नारळाचं झाड लावायचं आहे तर 2-3 महिन्यात नारळ येणार नाहीत. त्याच्यापेक्षा अजून अक्रोडाचं झाड लावलं तरी वर्षभरात 2 वर्षात पण त्याला फळ येणार नाही. म्हणजे प्रत्येक झाडाचं फळ किंवा प्रत्येक कर्माचं फळ त्याची एक मुदत असते किंवा त्याची इंटेन्सिटी ठरलेली असते की ते किती खोल आहे, त्यानुसार आपल्याला तितकी वर्ष जातात. आज तुम्ही कर्म चांगलं करताय याचं फळ कदाचित पुढं मिळेल तुम्हाला, हे वाया नाही जाणार. चांगलं कर्म कधीही वाया जात नाही, भक्ती कधीही वाया जात नाही, याचं फळ मिळतंच. परंतु आत्ता तुमच्या जीवनात जे घडतंय याचं कारण आपल्या पाठीमागं जे आपण काही गोष्टी केलेल्या असतील, अगदी गेल्या जन्मात केले असतील, ते भोग आपणा समोर आलेले आहेत. परंतु केलेली भक्ती, केलेलं सत्कर्म कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी वाया जात नाही. पहा, आपण पांडवांचा जय जयकार करतोय, 5च पांडव होते.
कितीतरी हजार वर्ष झाली, परंतु आजसुद्धा आपण त्यांचं चांगलंच नाव काढतोय, कारण त्यांनी चांगलं कर्म केलं होतं, ते कधी बुडत नाही. अनेक पूर्वीसुद्धा आपले अनेक साधू संत होते, कितीतरी साधू संत होऊन गेले, त्यांना या समाजानं भयंकर छळलं आणि छळत असताना देखील ते त्यांनी भक्ती नाही सोडली, ते व्यवस्थित राहिले आणि कदाचित त्यांचा त्यातच अंत झाला, परंतु त्यांचा चांगुलपणा वाया नाही गेला. आज शेकडो वर्ष देखील आपण त्यांचं नाव काढतोय, त्यांची पूजा करतोय, त्यांचा जय जयकार करतोय, परंतु त्यांना त्रास देणारे त्यांचे दुश्मन कोणत्या नरकात पडले असतील किंवा कोणत्या योनीमध्ये जन्माला गेले असतील, डुकराच्या जन्माला गेलेत का कुत्र्याच्या गेलेत का किड्याच्या गेलेत, हे आपल्याला माहीत नाही, त्यांच्याकडे आपलं लक्षही नाही. परंतु ह्या साधू संतांचा आपण जय जयकार करतोय. म्हणजे चांगलं कर्म कधी वाया जात नाही आणि वाईट कर्म दुःख दिल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं तुम्ही जर असं म्हणत असाल की आत्ता मी भक्ती करतोय तरी देखील असं होतंय, तर पहिला विषय मग तुम्ही भक्तच नाही, तुम्ही भक्ती प्रॉब्लेमच्या तागड्यामध्ये तोलताय. मग दुःख येतंय तर मग देव कसला, मग देव का हाकेला धावून येत नाही, देव काय तुमचा गुलाम आहे? प्रल्हादासारखी तुमची भक्ती आहे, तुमच्यात तेवढी हिंमत आहे? नाही. परंतु आपण म्हणतो आम्ही भक्त आहे, आम्ही भक्त आहे, ठीक आहे, तरी पण आपण भक्त आहे समजून चालू, पण आपल्या कर्म आपल्याला मिळत असतं. दुसरा विषय असा आहे की तुम्ही विचार करा, ज्या दुष्ट शक्ती आहेत, ज्या वाईट शक्ती आहेत, त्यांचा प्रभाव जास्त असतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा, म्हणजे मिठाला मी वाईट म्हणणार नाही, पण मिठापेक्षा दूध खूप चांगलं आहे. दुधाचं एक पातेलं गच्च भरलेलं आहे आणि त्यामध्ये एक मिठाचा खडा टाकला तर काय होईल? दूध नासून जाईल. किंवा एखादा सफेद रंग भिंतीला तुम्ही दिला आहे आणि त्याच्यावर काळा डाग लावला तर ते विचित्र दिसेल. म्हणजे या ज्या काही वाईट शक्ती आहेत, दुष्ट शक्ती आहेत, त्यांचा प्रभाव ताबडतोब दिसतो, त्याचा प्रभाव ताबडतोब होतो देखील. बघा आता उदाहरणार्थ आज देखील असे कितीतरी साधुसंत जेलमध्ये बंद आहेत, त्यांचा काहीही गुन्हा नाही, परंतु त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकले. आता ते इथं तुम्हाला असत्याचा विजय होताना दिसतोय. किंवा अनेक लोक असे आहेत जे वाईट कर्म करतात तरीसुद्धा ते सुखानं राहतायत, मोठमोठ्या बंगल्यात आहेत, गाडी घेऊन फिरतायत, आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की इतकं पाप करून देखील हे सुखी आहेत, मग आम्ही भक्ती करून तर उपयोग काय? तर बंधू भगिनींनो, असं नाही, भक्ती कधीही वाया जात नाही. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की माझ्या भक्ताची दुर्गती होत नाही, तो कधी लयाला जात नाही. आणि आपण भक्ती करताना शुद्ध अंतःकरणानं करावी. भोग हे भोगूनच संपतात. बघा, एखादा संत असेल, त्यानं आयुष्यभर खूप पुण्य केलं, खूप नाव कमवलं, त्याचे अनेक भक्त देखील आहेत आणि अशा वेळेस त्याची निंदकांनी त्याच्यावरती कटकारस्थान करून त्याच्यावरती काहीतरी अफवा पसरवली की हा दारू पितो, हा ढोंगी आहे, आणि त्याने हे वारंवार अफवा पसरली तर आपला पटकन त्या अफवेवरती विश्वास बसतो आणि आपण म्हणतो धूर निघतोय म्हणजे कुठंतरी जाळ असणारच आहे. ही आपल्याकडे चुकीची म्हण आहे की धूर निघतोय म्हणजे कुठंतरी अग्नी असणारच आहे. याचं लोक याला बदनाम करतायत याचा अर्थ कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि आपण पटकन ते खरं मानतो आणि खऱ्या गोष्टीला सोडून देतो. म्हणजे सत्य झोपेतून उठेपर्यंत असत्यानं अख्ख्या गावाची एक फेरी पूर्ण केलेली असते. असत्याची इतकी जबरदस्त शक्ती आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये असत्याचा विजय होताना आपल्याला दिसतो. सत्याला खूप परीक्षेतून समोर जावं लागतं. आपण एक वाक्य ऐकलं असेल की शेवटी सत्याचाच विजय. मी काय म्हणतो, नीट वाक्यावर लक्ष द्या. शेवटी सत्याचाच विजय, पण कधी? शेवटी. मग पहिल्यांदा कोणाचा होईल? असत्याचा. हा नियम आहे. आणि कलियुगामध्ये तरी असत्याला दुष्ट शक्तींना वरदान आहे की तुमचा पहिल्यांदा यश तुम्हाला मिळेल. विजय होईल असं मी म्हणत नाही, पहिल्यांदा यश तुम्हाला मिळेल. आता सत्याचा विजय शेवटी असतो, 100% असतो, 100%. परंतु त्यामध्ये अनेक काळ निघून जातो, अनेक त्रास होतात आणि यामुळं सत्यावरचा माणसाचा विश्वास उडतो. परंतु बंधू भगिनींनो, एक लक्षात घ्या, वाईट आहे तर चांगलं आहे, चांगलं आहे तर वाईट आहे, दिवस आहे रात्र आहे, जगामध्ये हे चालतच राहणार आहे. शेवटी आपण कोणत्या मार्गावरती चालायचं हे आपण ठरवायचं आहे. जर आपला ईश्वरावरती भरोसा असेल, आपली भक्ती असेल तर देर सवेर काही काळानंतर देखील आपला विजय हा नक्की होणारच आहे. कोणत्या काळामध्ये तुम्ही सत्याचा पराजय झालेला पाहिलेला आहे? कोणताही काळ असू दे, सत्याचा विजय होतो, भले तो शेवटी होतो. कारण सोन्याची परीक्षा होते, लाकडाची नाही. सोन्याला भट्टीमध्ये टाकलं जातं, तापवलं जातं, त्याला खरं सोनं बनवलं जातं. पण ते जर लाकूड उचललं आणि भट्टीमध्ये टाकलं तर ते जळून खाक होईल, राख होईल. त्याची काय परीक्षा होणार आहे? त्यामुळं हा ईश्वरही आपली परीक्षा घेत असतो, निसर्ग परीक्षा घेत असतो. त्याचबरोबर आपलं काही संचित कर्म शिल्लक राहिलेलं असतं, त्याचाही त्रास होतो. पण बंधू भगिनींनो, वाईटाचा विजय होताना सुरुवातीला दिसेल, परंतु ह्या वाईटाचा शेवट भयंकर होतो आणि सत्य हे विजयी होतं, होतं आणि होतंच. सत्याचा कधी पराजय होत नाही. फक्त असत्याचा बोलबाला मोठा होत असतो, असत्याचा आवाज मोठा असतो, झगमगाट मोठा असतो आणि आपण फसून जाऊन असत्याच्या बाजूनं जात असतो. तर असं कधीही करू नका. नुकसान होईल, त्रास होईल, खूप काही भोगावं लागेल, तरीसुद्धा सत्याची साथ सोडू नका. कारण सत्याचा विजय होतो आणि तो परमनंटली असतो. सुरुवातीला कितीही त्रास होऊ दे आणि शेवटी काय, सत्याचा विजय काय ना पराजय काय. तुम्ही सत्य आहात हे तुमच्या अंतःकरणाला माहीत आहे, म्हणजे त्या प्रभूला माहीत आहे की तुम्ही सत्य आहात. मग कितीही कोणी कटकारस्थान करू दे, कोणीही कोणाचं कान भरू दे, तुमच्याविषयी निंदा करू दे, तुमच्याविषयी काही अपप्रचार उठवू दे, तुमचं काय वाकडं होणार नाही. एक दिवस तुमचा विजय होईल आणि तुमचा अपप्रचार करणारा, तुम्हाला त्रास देणारा, तुमचं वाटोळं करणारा एक दिवस भयंकर यातना सहन करेल, शेवट झालेला असेल. तुम्हाला तुमचा विजय नक्की बघायला मिळेल. म्हणून असं नका म्हणू की भक्ती करून पण असं होतंय, हे होतंय, असं नाही. भक्ती कधी वाया जात नाही, त्याचंही फळ आहे. वाईट केलेल्या गोष्टी, केलेलं पापसुद्धा कधी वाया जात नाही, त्याचेही काही गुण आहेत, भोगायला लागेल. परंतु म्हणून सत्याचा मार्ग सोडून असत्याच्या मार्गाला जाऊ नका. सुरुवातीला तुम्हाला त्रास होतोय, परीक्षा द्याव्या लागतायत, तर त्यासाठी दोन विषय आहेत. एक विषय असेल की कदाचित परमेश्वर तुमची परीक्षा बघत असेल, किंवा दुसरा विषय असा आहे की पहिल्या जन्माचं तुमचं काहीतरी पाप, काहीतरी वाईट कर्म शिल्लक असेल आणि म्हणून तुम्हाला यावेळेला ते भोगायला लागतंय. अन्यथा चांगलं कर्म करणाऱ्याची कधी दुर्गती होत नाही, वाईट होत नाही. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, कितीही काही होऊ दे, कितीही कुत्री भोकू द्या, कितीही राजकारण होऊ द्या, कितीही षडयंत्र होऊ द्या, तुमची संपत्ती तुमच्यापासून हिरावून घेतली जाऊ द्या, तुमचा हक्क तुमच्यापासून घेतला जाऊ द्या, नातेवाईक दूर जाऊ द्या, संपूर्ण पृथ्वी तुमच्या विरोधात होऊ द्या, तरीसुद्धा सत्याची साथ सोडू नका. मी काय म्हणतोय, तरीसुद्धा सत्याची साथ सोडू नका. या संपूर्ण ब्रह्मांड तुमचा जय जयकार करेल एक दिवस. जय सत्य आणि विजय हा तुमचाच आहे. म्हणून खचून जाऊ नका, अजिबात खचून जाऊ नका. होणाऱ्या गोष्टीला धैर्यानं सामोरं जा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारी घंटीचे बटन दाबा. तसे ज्यांना कोणाला आध्यात्मिक काही प्रॉब्लेम असतील त्यांनी खाली दिलेल्या फोनवरती मला कॉन्टॅक्ट करा. जय आदिशक्ती.